नमस्कार. आता प्रतिमा आणि प्रिया दोघीही सुभेदारांच्या घरातून त्यांच्या घरी गेलेल्या असतात. घरी गेल्यावर प्रिया ही नुसती चिडचिड करत असते, कारण तिचा सुभेदारांच्या घरात सायलीने चांगलाच अपमान केलेला असतो. तिला तोंडावरच पाडलेलं असतं. आता प्रिया ही सायलीचा बदला कसा घेऊ या विचारात असते. तेवढ्यात प्रियाला सुमन ही जेवण आणून देते आणि जेवण आता प्रिया जेवणार तोच म्हणते, ए काकी कसलं हे जेवण दिलंयस तू मला, ताजं जेवण दे आणि हे काय थंड थंड, मला गरम लागतं माहीत आहे ना, जा परत गरम करून आण. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा म्हणते, थांब सुमन, काही गरज नाही आहे त्याची, ते जेवण गरमच आहे, तिला थंड लागतंय तो तिचा प्रॉब्लेम आहे. तन्वी काय तू अशी वागतेस, अगं किती चिडचिड करतेस, अशी चिडचिड करून तुझ्यापासून माणसं लांब जातील, अशी माणसं तोडू नकोस गं वागण्यामुळे, तुझ्या माणसं बांधून ठेव. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, आई तू तर बोलूच नकोस, तुझ्यामुळे हे सगळं झालं आहे, तुझ्यामुळे आज मी अर्जुनची बायको होऊ शकली नाही. मी सुभेदारांशी आता घरात गेल्यावर नीट वागत होती ना, पण तुझं असं म्हणणं असेल की मी तुझ्याशी नीट वागावं तर ते मला जमणार नाही, कारण माझं आणि अर्जुनचं लग्न मोडणारी एकमेव व्यक्ती म्हणजे तू आहेस. माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंस तू, तुझ्यामुळे आज मी अर्जुनशी बायको होऊ शकली नाही, सुभेदारांची सून होऊ शकली नाही. तुला काही गरज नव्हती माझ्या मॅटरमध्ये पडायची, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यामध्ये बोलायची, तुला काय गरज होती ते वचन मोडून टाकायची. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, अगं बाळा जर तसं मी केलं नसतं ना तर तुझ्या आयुष्याची नक्कीच वाट लागली असती. मी तुझ्या आयुष्याची वाट लागण्यापासून वाचवलं आहे, तुझ्या आयुष्याची मी वाताहत करण्यापासून वाचवलं आहे, त्यासाठी तू माझे आभार मानले पाहिजेस, तर उलट तू मलाच बोलतेस मी तुझ्या आयुष्याचं वाटोळं केलं म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, हो तुझ्यामुळे आज माझी वाट लागली आहे. अगं काय करू सांग ना, मी अशी एकटी पडली आहे, कोण नाही आहे माझं, आणि तू तर नाहीच आहेस, कारण तुला सख्या मुलीपेक्षा त्या फडतूस सायलीचा कळवळा आहे. कशी आहेस ना गं तू, चल निघ इथून. असं म्हणून प्रिया ही प्रतिमाला ढकलून देते. प्रतिमा जाऊन तिकडे सोफ्यावर आदळते. आता मात्र सुमनला खूपच राग येतो. सुमन म्हणते, तन्वी काय करतेस तू हे, आईशी बोलण्याची वागण्याची ही पद्धत नाही. तुझं लग्न मोडलं त्या त्याला तू तुझ्या आईला का जबाबदार धरतेस? अगं त्यांनी तर तुझ्या भल्यासाठी चांगल्यासाठीच हे केलं आहे. आता तेवढा तिथे रविराज येतो आणि रविराजने सुद्धा हे बघितलेलं असतं. रविराजच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया असं कसं वागू शकते, स्वतःच्या आईवर असे कसे घाणेरडे आरोप करू शकते, असं कसं आईला ढकलून देऊ शकते? म्हणून रविराजला राग येतो. रविराज येतो आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली प्रतिमाच्या अंगावर हात उचलायची, चल निघ इथून. आता मात्र प्रियाला मोठा धक्काच बसतो, कारण रविराजने तिचं वागणं बोलणं सगळं बघितलेलं असतं. आता प्रिया लगेच तिथून निघून जाते. आता रविराज प्रतिमाजवळ जातो आणि म्हणतो, प्रतिमा तू बरी आहेस ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो रविराज मी बरी आहे, पण ही आपली तन्वी असं कसं वागू शकते? तेव्हा रविराज म्हणतो, मला काही समजत नाहीये या मुलीचं आता काय करायचं. सुमन म्हणते, बघा ना भाऊजी, अहो तिने वहिनींचा किती अपमान केला. अपमान केला तर केला, उलट वहिनींना ढकलून दिलं तिने. मी बोलली आईशी असं वागू नकोस, बोलू नकोस, पण ती ऐकली नाही. ती फटाफट वहिनींचा अपमानच करत होती. आता मात्र रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. रविराज म्हणतो, नाही या तन्वीला ना काहीतरी केलंच पाहिजे. असं म्हणून रविराज आता एक प्लॅन आखतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.